नमस्कार, रेसिपीजसोबतच एक छोटी किचन टिप देऊन जाते मी. तवा आणि गॅस टॉप जर आपला खूप खराब झाला असेल तर आपल्याला तो क्लीन करण्यासाठी मी एक सोपी ट्रिक सांगते. लिंबू, खाण्याचा सोडा आणि कोलगेट वापरून आपण त्यावर थोडं गरम पाणी टाकायचं. पाहू शकता फक्त 2 मिनटात आपला तवा अगदी चकचकीत क्लीन होतो. आणि पाहू शकता इथे फक्त पाण्याने मग नंतर स्वच्छ धुवून काढायचा, किती स्वच्छ क्लीन झाला आहे. आता ह्या सेम हीच पद्धत आपण गॅस टॉपसाठी वापरणार आहोत. गॅस टॉपवर देखील सॉफ्ट घासणीनेच आपली जी सॉफ्टची तारेची घासणी मिळते त्या घासणीने आपण हे घासून घ्यायचं आहे. ते सगळीकडे लावून घ्यायचं, गरम पाणी टाकायचं आणि छान एकदाच फक्त घासल्यानंतर एका छान कपड्याने पुसून घ्यायचं, कॉटनच्या कपड्याने. पाहू शकता किती क्लीन दिसतंय आपला गॅस टॉप. ऑइलचे वगैरे सगळे डाग जातात याने. अवघ्या 2 मिनिटातच या गोष्टी क्लीन होतात. करून पहा मैत्रिणींनो आणि आवर्जून कळवा मला की कसा वाटला हा व्हिडिओ. Thank you.